आणि तुझं उरक, ही काय साडी काय अवतार, जरा वाय चांगली साडी बिडी नेस.
बर बर, आता बैल धू लागत होती तुम्हाला, उरागते की.
बर बर लवकर धू आणि यावरून पटकन.
चला तुम्ही बी तयार व्हा.
उरक लवकर तुझं बी.
हा.
वर्षभरला का आपण त्यांच्या जीवा कमावतोय आणि एक दिवस असा जंगी मिरवणूक झाली पाहिजे का हो मामा?
हे बघ काय बी होती, पण उद्या ना सकाळी सात वाजले का नाही
हाय कुठं र?
सचिनच्या घरी चाललो या.
तिकडं कशाला? आणि जावा बघल तेव्हा ती दारातच असते का?
हम्म तू येत असशील कधीतरी बघायला.
पण वाय पैसा पाणी असल्यावर कसं उडवायला ह्याला भारी मजा, गुलाल बिलाल येतं ना मिरवणुकीच्या वेळेस.
वर्षभरला का आपण त्यांच्या जीवा कमावतोय आणि एक दिवस असा जंगी मिरवणूक झाली पाहिजे का हो मामा?
कधीतरी गावा रोज येणं जाणं असतेच की माझं तिकडं.
अवघड होते. बाजरीचा सीझन नाही झाला म्हणून अवघड होते. अरे ज्या ज्या जीवाव कमावलं ना त्यांना का इसरायचंच नाही. म्हणजे दोन रुपये कर्ज होती, पण अशी नटवायची ना गावात नुसतं म्हणलं पाहिजे माणसानं, यायला ट्रॅक्टर काय नटावलाय,
बर बर असू दे, संध्याकाळी ये. मी बघ कसा नाचतोय तिथं.
कळलं का?
असं आहे का मग?
आणि मग
तू
बर चला, मी बी लागतो मग तयारीलाच आता.
तू पण उद्या नियोजन चांगलं कर, पैसे नाहीत म्हणून काय म्हणू
लाग.
बघा तुम्ही, बघाच आता नियोजनच बघा तुम्ही आपलं.
नको. हा.